गांधीनगर येथून गावठी पिस्तूल खरेदी करणाऱ्या दोघांना घेतलं ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एक पिस्टल व पाच जिवंत काडतुसं जप्त. आज दिनांक 3 रोजी गुरुवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार गावठी पिस्तूल खरेदी विक्री करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद आणि राजकुमार शिंदे अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत. आरोपींच्या ताब्यातून एका गावठी पिस्तूलसह पाच जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. आरोपीवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस स्टेशन अंबड व घनसावंगी इथं दाखल असलेल्या पिस्टलच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांचा शोध घेण्याबाबत आदेशित केल्यानं त्यांचा शोध घेत असताना गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना हा गांधीनगर इथं त्याच्या मित्राकडे येणार असल्याची माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेत असताना समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, वयवर्ष 21, राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना हा मिळून आल्यानं त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात व कब्जात व त्याच्या कमरेला खवलेली एक गावठी पिस्टल व पाच जिवंत काडतुसं मिळून आली. त्या सदरचे पिस्टल व जिवंत काडतुसं कुठून आणले याबाबत विचारणा केली असता त्यानं त्याचा मित्र कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, राहणार गांधीनगर, जालना याच्याकडून खरेदी केली असल्याचं सांगितल्यानं आरोपी कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, वयवर्ष 31, राहणार गांधीनगर, जालना यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं काही दिवसांपूर्वी सदरचे पिस्टल व जिवंत काडतूस हे समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद यास विक्री केली असल्याचं सांगितले. सदर आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे सदर बाजार जालना इथं कलम 3/25 आर्म ॲक्ट व महिला पोलीस कॉन्स्टेबल कलम 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, देविदास भोजने, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, कैलास खाडे, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, संभाजी तनपुरे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, अक्रूर धांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, योगेश सहाणे, सोपान क्षीरसागर, चालक अशोक जाधवर, सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.